मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. सविस्तर महत्त्वाची घडामोडी सादर. मराठी चित्रपट उद्योगासमोरील समस्यांवर कायमस्वरूपी तोडगा निघावा यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. आज मंत्रालयात माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष बैठकीत मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये अधिक शोज मिळावेत, चित्रपट अचानक बंद करू नयेत, सेन्सॉर संदर्भातील अडथळे दूर व्हावेत अशा विविध मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली. या चर्चेअंती विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी, निर्माते, वितरक, मल्टिप्लेक्स प्रतिनिधी आणि चित्रपट संघटनांचे पदाधिकारी यांचा समावेश असलेली विशेष समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही समिती लवकरच आपला अहवाल सरकारला सादर करणार असून त्यानंतर ठोस शासन निर्णय घेण्यात येणार आहे. मराठी चित्रपट टिकवणे, वाढवणे आणि त्याला न्याय मिळवून देणे हे आपले जबाबदारीचे काम आहे. शासन म्हणून आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत, असे यावेळी माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी मत व्यक्त केले. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.